शुक्रवारची कहाणी जीवत्यांची कहाणी. आटपाट नगर होते. तिथे एक राजा होता. त्या राजाला मुलगा नव्हता. तेव्हा राणीने काय केले, एका सुईणीला बोलावून आणले. अगं सुईणी, मला नाळवारीसुद्धा मुलगा एक गुपचूप आणून दे. मी तुला पुष्कळ द्रव्य देईन. सुईणीने होय म्हटले. मी त्या तपासावर राहिली. गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गर्भार राहिली होती. तेव्हा ही सुईण तिच्या घरी गेली आणि म्हणाली, बाई बाई, तू गरीब आहेस. तुझे बाळंतपणाचे पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव. मी तुझे सुईणपण फुकट करीन. तसे ती बरं म्हणाली. नंतर ती सुईण राणीकडे आली. बाईसाहेब, बाईसाहेब, आपल्या नगरात एक ब्राह्मण बाई गरोदर आहे. लक्षणं सर्व मुलाचीच दिसतात. तेव्हा आपल्या घरापासून तो तिथपर्यंत कोणास काही कळणार नाही असं गुप्त भुयार तयार करावं. आपल्यास काही दिवस गेल्याची अफवा उठवावी. मी तुम्हाला नाळवारीचा मुलगा आणून देईन. असं ऐकल्याबरोबर राणीला मोठा आनंद झाला आणि डोहाळ्याचे सोंग केले. पोट मोठं दिसण्याकरता त्याच्यावर लुगड्यांच्या घड्या बांधल्या. भुयार तयार केलं. नऊ मास भरताच बाळंतपणाची तयारी केली. इकडं ब्राह्मण बाईचे पोट दुखू लागले. सुईणीला बोलावणं आलं. ती ब्राह्मणाच्या घरी आली. बाई बाई, तुझी पहिली खेप. डोळे बांधलेस तर भिणार नाही. असं सांगून तिने तिचे डोळे बांधले. ती बाळंतीण झाली. मुलगा झाला. सुईणीनं एका दासीकडून भुयाराच्या वाटेनं मुलगा राणीकडे पाठविला व तिने एक वरवंटा घेऊन त्यास एक कुच्चा बांधला व तिच्यापुढे ठेविला. मग बाईचे डोळे सोडले. तुला वरवंटाच झाला असं सांगू लागली. तिने नशिबाला बोल लावले. मनामध्ये दुःखी झाली. सुईण निघून राजवाड्यात गेली. राणीसाहेब बाळंतीण झाल्याची बातमी पसरली. मुलाचे कोडकौतुक होऊ लागले. इकडं ब्राह्मण बाईने नेम धरला. श्रावणमासी दर शुक्रवारी जीवतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावे की जय जीवती आई माते, जिथे माझे बाळ असेल तिथे खुशाल असो. असं म्हणून तिनं तांदूळ उडवावे. ते ह्या मुलाच्या डोक्यावर पडावे. राजपुत्र मोठा झाला. एके दिवशी फिरावयास निघाला. त्या दिवशी ही न्हाऊन आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती. तेव्हा ह्याची नजर तिजवर गेली. हा मोहित झाला व रात्री हिची भेट घ्यावयाची म्हणून त्याने निश्चय केला. रात्री हिच्या घरी आला. दारात गाय वासरू बांधली होती. चालता चालता राजपुत्राचा पाय वासराच्या शेपटावर पडला. वासराला वाचा फुटली. ते आपल्या आईस म्हणाले, कोण्या पाप्याने माझ्या शेपटावर पाय दिला? तेव्हा ती म्हणाली, जो आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो तुझ्या शेपटावर पाय द्यावयास भीईल काय? हे ऐकून राजपुत्र मागं परतला. आपल्या आईपासून काशीस जाण्याची परवानगी घेतली. काशीक्षेत्रास निघाला. जाता जाता एका ब्राह्मणाच्या इथं उतरला. त्या ब्राह्मणाची मुले पाचवी सहावीच्या दिवशी जात होती. राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला. पाचवीचा दिवस होता. राजा दारात निजला होता. सटवाई रात्री आली आणि म्हणू लागली, कोण गं मेले वाटेत पसरले आहे? जीवती उत्तर करीते, अगं अगं, माझं ते नवसाचं बाळ जिवंत आहे.
मी काही त्याला ओलांडून देणार नाही. मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाचे आईबाप चिंता करीत बसले होते. त्यांनी हा संवाद ऐकला. इतक्यात उत्तर रात्र झाल्यावर सटवी व जीवती आपल्या रस्त्याने निघून गेल्या. उजाडल्यावर ब्राह्मणाने येऊन राजाचे पाय धरले. तुमच्यामुळे आमचा मुलगा जगला. आज दिव आजच्या दिवस मुक्काम करा, अशी त्याने विनंती केली. राजाने ती मान्य केली. त्याही रात्री याच प्रकार याचप्रमाणे प्रकार झाला. दुसरे दिवशी राजा चालत आला. इकडे याचा मुलगा वाढता वाढता झाला. पुढे काशीस गेल्यावर यात्रा केली. गयावर्जनाची वेळ आली. पिंड देते वेळी ते घेण्याला दोन हात वर आले. असं होण्याचं कारण त्यानं ब्राह्मणास विचारलं. ते म्हणाले, घरा जा, साऱ्या गावातल्या बायका पुरुषास जेवावयास बोलव, म्हणजे याचं कारण समजेल. मनाला मोठी चुटपुट लागली. घरी आला. मोठ्या थाटाचे मामंद केले. त्या दिवशी शुक्रवार होता. गावात ताकीद दिली. घरी कोणी चूल पेटवू नये. सगळ्यांनी जेवायला यावं. ब्राह्मणीला मोठे संकट पडले. राजाला निरोप धाडला. मला जिवतीचे व्रत आहे. मोठे नियम पुष्कळ आहेत. ते पाळाल तर जेवायला येईन. राजाने कबूल केले. जिथे तांदळाचे धुणे होते ते काढून तिथे सारवून त्यावरून ती आली. हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत. कारल्यांच्या मांडवाखालून गेली नाही. दर वेळेस जिथं माझं बाळ असेल तिथे खुशाल असो असे म्हणे. पुढे तिने पाने वाढली. मोठा थाट जमला. राजाने तूप वाढण्यास घेतले. वाढता वाढता ही ज्या पंक्तीला बसली होती तिथे आला. तूप वाढू लागला आणि ईश्वरी चमत्कार झाला. बाईस पुन्हा पान्हा फुटला. स्तनातून दुधाच्या धारा फुटल्या. त्या ह्याच्या तोंडात उडाल्या. तो हातची तपेली ठेवून रुसून निजला. काही केल्या उठेना. तेव्हा आई गेली. त्याची समजूत करू लागली. तो म्हणाला, असं होण्याचे कारण काय? तिने सांगितले की तीच तुझी खरी आई आहे. मी तुझी मानलेली आई आहे. असं म्हणून तिने सर्व हकीकत सांगितली. नंतर भोजनाचा समारंभ झाला. पुढे त्याने आपल्या आईबापास राजवाड्यानजीक मोठा वाडा बांधून देऊन त्यासुद्धा आपण राज्य करू लागला. तर जशी तिला जीवती प्रसन्न झाली तशीच ती तुम्हा आम्हा सुद्धा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.